नमस्कार मित्रांनो, Aryaacademy यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण समाज कल्याण आयुक्तालय पुणे भरती दोन हजार पंचवीस पद मित्रांनो गृहपाल किंवा अधीक्षक प्रश्नपत्रिका संच क्रमांक आठ यामध्ये आपण सादर करणार आहोत, जे की तुम्हाला पुढील परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न ठरणार आहेत. तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला असा आहे, भारतरत्न पुरस्कार मिळवणारी महाराष्ट्रातील पहिली व्यक्ती कोण? भारतरत्न पुरस्कार मिळवणारी महाराष्ट्रातील पहिली व्यक्ती कोण आहे? प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे धोंडो केशव कर्वे. हे काय मित्रांनो, भारत भारतरत्न मिळवणारी महाराष्ट्रातील पहिली व्यक्ती आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा मित्रांनो, स्वतंत्र भारताचा पहिला व्हाईसरॉय कोण? स्वतंत्र भारताचा पहिला व्हाईसरॉय कोण आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे लॉर्ड माउंटबेटन. हा काय मित्रांनो, स्वतंत्र भारताचा पहिला व्हाईसरॉय आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा मित्रांनो, देशातील पहिले संविधान भवन कोणत्या राज्यामध्ये उभारले जाणार आहे? देशातील पहिले संविधान भवन कोणत्या राज्यामध्ये उभारले जाणार आहे? आपण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे आपलं महाराष्ट्र यामध्ये देशातील पहिले संविधान भवन उभारले जाणार आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा मित्रांनो, मतदानाच्या शाईमध्ये कोणत्या रसायनाचा वापर केला जातो? मतदानाच्या शाईमध्ये कोणत्या रसायनाचा वापर केला जातो? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे सिल्वर नायट्रेट. या यामध्ये मतदानाच्या शाईमध्ये म्हणजे याचा वापर केला जातो. कसं कशाचा मित्रांनो? सिल्वर नायट्रेट. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पाचवा मित्रांनो, डॅडॅश यांना पुण्यभूषण पुरस्कार कोणास मिळालेला आहे? डॅडॅश यांना पुण्यभूषण पुरस्कार कोणास मिळालेला आहे? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे डॉक्टर विजय भटकर यांना पुण्यभूषण हा पुरस्कार मिळालेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सहावा मित्रांनो, तुम्ही मला रक्त द्या मी तुम्हाला स्वातंत्र्य देईन हे वाक्य कोणाचे आहे? तुम्ही मला रक्त द्या मी तुम्हाला स्वातंत्र्य देईन हे वाक्य कोणाचे आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे सुभाषचंद्र बोस यांचे काय मित्रांनो, तुम्ही मला रक्त द्या मी तुम्हाला स्वातंत्र्य देईन हे त्यांचे वाक्य आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सातवा मित्रांनो, मराठीतील पहिले साप्ताहिक म्हणजे दर्पण कोणी सुरू केले होते? मराठीतील पहिले साप्ताहिक दर्पण हे कोणी सुरू केले होते? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे बाळशास्त्री जांभेकर यांनी मराठीतील पहिले साप्ताहिक दर्पण हे सुरू केले होते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक आठवा मित्रांनो, महाराष्ट्रात लोकसंख्येच्या घनतेनुसार प्रथम क्रमांकाचा जिल्हा कोणता आहे? महाराष्ट्रामध्ये लोकसंख्येच्या घनतेनुसार प्रथम क्रमांकाचा जिल्हा कोणता आहे?
ऑप्शन क्रमांक एक म्हणजे उप मुंबई उपनगर हा काय मित्रांनो महाराष्ट्रातील लोकसंख्येच्या घनतेनुसार प्रथम क्रमांकाचा जिल्हा आहे. कोणता आहे मित्रांनो? मुंबई उपनगर हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक नववा मित्रांनो, भारत देशाने पृथ्वीवर किती टक्के भाग हा व्यापलेला आहे? भारत देशाने पृथ्वीवरील किती टक्के भाग हा व्यापलेला आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे दोन पॉईंट चार टक्के हा काय मित्रांनो भारताने पृथ्वीवरील भाग व्यापलेला आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दहावा मित्रांनो, यंदाचा मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कारासाठी खालपैकी कोणाची निवड करण्यात आलेली आहे? यंदाच्या मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कारासाठी खालपैकी कोणाची निवड करण्यात आलेली आहे? प्रश्न हा पण खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक चार म्हणजे वरीलपैकी सर्व हे उत्तर आपले योग्य आहे. एक नंबर आहे मित्रांनो मनु भाकर आणि दोन नंबर आहे डी गुशेन आणि तीन नंबर आहे हरमन प्रीत सिंग. म्हणजे वरीलपैकी सर्व यांना यंदाचा म्हणजे मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार हा यांना सर्वांना मिळालेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अकरा मित्रांनो, भारत भारताचे परराष्ट्र मंत्री कोण आहे? भारताचे परराष्ट्र मंत्री कोण आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे एस जयशंकर हे काय मित्रांनो भारताचे परराष्ट्र मंत्री आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बारा मित्रांनो, अर्जुन पुरस्कारासाठी किती खेळाडूची निवड करण्यात आलेली आहे? अर्जुन पुरस्कारासाठी किती खेळाडूची निवड करण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे बत्तीस खेळाडूची निवड करण्यात आलेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेरा मित्रांनो, खालपैकी कोणती पाणबुडी भारतामध्ये नौदला पंधरा जानेवारीला दाखल होणार आहे? खालपैकी कोणती पाणबुडी भारतीय नौदलामध्ये पंधरा जानेवारीला दाखल होणार आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे वाघशीर. काय मित्रांनो, ऑप्शन इथं मित्रांनो चुकलेला आहे, चार नंबर झालेला आहे, पण तीन नंबर आपलं योग्य आहे. काय मित्रांनो, वाघशीर ही काय मित्रांनो पंधरा जानेवारीला दाखल होणार आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौदा मित्रांनो, आझाद हिंद सेनेचे ब्रीद वाक्य कोणते आहे? आझाद हिंद सेनेचे ब्रीद वाक्य कोणते आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे विश्वास, एकता आणि बलिदान. काय मित्रांनो, आझाद हिंद सेनेचे हे ब्रीद वाक्य आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंधरा मित्रांनो, सदतीसव्या राष्ट्रीय बेसबॉल स्पर्धेत सुवर्णपदक विजेता कोणता संघ ठरलेला आहे? सदतीसव्या राष्ट्रीय बेसबॉल स्पर्धेमध्ये सुवर्णपदक विजेता कोणता संघ हा ठरलेला आहे? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो, चालू घडामोडीचा आहे. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे महाराष्ट्र संघ हा काय मित्रांनो सदतीसव्या बेसबॉल स्पर्धेमध्ये सुवर्णपदक विजेता ठरलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सोळा मित्रांनो, तो नेहमी वर्गात मागे बसतो या वाक्यातील क्रियाविशेषण ओळखायचे आहे. तो नेहमी वर्गात वर्गात मागे बसतो या वाक्यातील क्रियाविशेषण आपल्याला ओळखायचे आहे.
ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे मागे. मागे काय मित्रांनो? क्रियाविशेषण हा शब्द आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सतरा मित्रांनो, मिस इंडिया दोन हजार चोवीस विजेता कोण ठरलेली आहे? मिस इंडिया दोन हजार चोवीसची विजेता कोण ठरलेली आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे निकिता पोरवाल. ही काय मित्रांनो? मिस इंडिया दोन हजार चोवीसची विजेती ठरलेली आहे. कोण आहे मित्रांनो? निकिता पोरवाल. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठरा मित्रांनो, यंदाचा मेजर ध्यानचंद्र चंद खेलरत्न पुरस्कारासाठी निवड झालेले डी गुकेश हे कोणत्या खेळाशी संबंधित आहे? यंदाच्या मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कारासाठी निवड झालेले डी गुकेश हे कोणत्या खेळाशी संबंधित आहे? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे बुद्धिबळशी संबंधित आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणीस मित्रांनो, हवेतील सर्वात मोठा भाग कोणत्या वायूचा असतो? हवेतील सर्वात मोठा भाग हा कोणत्या वायूचा असतो? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे नायट्रोजनचा असतो. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक वीस मित्रांनो, बँक हा शब्द कोणत्या लॅटिन शब्दापासून आलेला आहे? बँक हा शब्द कोणत्या लॅटिन शब्दापासून आलेला आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे बँकर्स. काय मित्रांनो? बँकर्स हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकवीस मित्रांनो, पहिला महाराष्ट्र भूषण पुरस्कार हा कोणाला देण्यात आलेला आहे? पहिला महाराष्ट्र भूषण पुरस्कार हा कोणाला देण्यात आलेला आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे फुल देशपांडे यांना पहिला महाराष्ट्र भूषण पुरस्कार हा देण्यात आलेला आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बावीस मित्रांनो, महाराष्ट्र राज्याच्या मुख्य सचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? महाराष्ट्र राज्याच्या मुख्य सचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे डॉक्टर नितीन करीर यांची महाराष्ट्र राज्याच्या सचिवपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. कोणाची आली मित्रांनो? डॉक्टर नितीन करीर यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेवीस मित्रांनो, व आणि किंवा व आणि किंवा हे उभयान्वयी अव्यय जोडून कोणते वाक्य तयार होते? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे संयुक्त वाक्य हे तयार होते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चोवीस मित्रांनो, I C C T twenty world cup दोन हजार चोवीसचे विजेतेपद कोणत्या संघाने पटकावलेले आहे? I C C T twenty world cup दोन हजार चोवीसचे विजेतेपद कोणत्या संघाने पटकावलेले आहे? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक चार म्हणजे आपल्या भारत देशाने पटकावलेले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचवीस मित्रांनो, मुलांनी आज्ञा पाळावी अधोरेखित शब्दाची विभक्ती रूप ओळखायचे आहे. मुलांनी आज्ञा पाळावी अधोरेखित शब्दाचे विभक्ती रूप आपल्याला ओळखायचे आहे.
ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे तृतीया हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सव्वीस मित्रांनो, शेख हसीना यांनी कोणत्या देशाच्या पंतप्रधान पंतप्रधान पदाचा राजीनामा दिलेला आहे? शेख हसीना यांनी कोणत्या देशाच्या पंतप्रधान पदाचा राजीनामा दिला दिलेला आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे बांगलादेश हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तावीस मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने कोणता दिवस राज्य क्रीडा दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेतलेला आहे? महाराष्ट्र सरकारने कोणता दिवस राज्य क्रीडा दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेतलेला आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे पंधरा जानेवारी हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस मित्रांनो, चांगले औषध उपचार लाभावा म्हणून तो मुंबईस गेलेला आहे. काय मित्रांनो, चांगले औषध उपचार लाभावा म्हणून तो मुंबईस गेला. उभयान्वयी अव्ययाचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे उद्देशबोधक. काय मित्रांनो, उद्देशबोधक हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणतीस मित्रांनो, क्रीडांगण या शब्दाचा समास ओळखायचा आहे. क्रीडांगण या शब्दाचा समास आपल्याला ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे तत्पुरुष समास. काय मित्रांनो, तत्पुरुष समास हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तीस मित्रांनो, मराठी व्याकरणामध्ये एकूण किती वर्ण आहेत? मराठी व्याकरणामध्ये एकूण किती वर्ण आहेत? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे बावन्न हे वर्ण आहेत हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकतीस मित्रांनो, डॉन वृत्तपत्र कोणत्या देशातून प्रसिद्ध होते? डॉन वृत्तपत्र कोणत्या देशातून प्रसिद्ध होते? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे पाकिस्तान या देशामधील डॉन हे वृत्तपत्र प्रसिद्ध होते हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बत्तीस मित्रांनो, भारतीय विद्यापीठ कायदा खालीलपैकी कोणत्या वर्षी करण्यात आलेला आहे? भारतीय विद्यापीठ कायदा कोणत्या वर्षी करण्यात आलेला आहे? ऑप्शन क्रमांक तीन सॉरी ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे एकोणीसशे चार साली म्हणजे चार वर्षी चार साली म्हणजे भारतीय विद्यापीठ कायदा हा वर्षी स्थापन करण्यात आलेला आहे हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेहतीस मित्रांनो, भारतीय रिझर्व्ह बँकेचे मुख्यालय कोठे आहे? भारतीय रिझर्व्ह बँकेचे मुख्यालय हे कोणत्या ठिकाणी आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे मुंबई या ठिकाणी भारतीय रिझर्व्ह बँकेचे मुख्यालय आहे हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौतीस मित्रांनो, जनावरांचा फुकट पोसण्याचे ठिकाण या शब्दसमूहाकरता योग्य शब्द कोणता आहे ते आपल्याला निवडायचा आहे. जनावरांना फुकट पोसण्याचे ठिकाण या शब्दसमूहाकरता योग्य शब्द आपला निवडायचा आहे. ऑप्शन क्रमांक चार म्हणजे पांजरपोळ. काय म्हणतो, पांजरपोळ हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पस्तीस मित्रांनो, डोळ्याचे आरोग्य नीट ठेवण्यासाठी प्रामुख्याने कोणत्या जीवनसत्वाचा उपयोग होतो? डोळ्याचे आरोग्य नीट ठेवण्यासाठी प्रामुख्याने कोणत्या जीवनसत्वाचा उपयोग होतो? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे अ जीवनसत्वाचा उपयोग होतो हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक छत्तीस मित्रांनो, जागतिक आरोग्य दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? जागतिक आरोग्य दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो?
ऑप्शन क्रमांक चार म्हणजे सात एप्रिल या दिवशी जागतिक आरोग्य दिन साजरा केला जातो. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सदतीस मित्रांनो, न्यायमूर्ती रानडे यांची जन्मभूमी भूमी कोणती आहे? न्यायमूर्ती रानडे यांची जन्मभूमी कोणती आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे निफाड या ठिकाणी न्यायमूर्ती रानडे यांची जन्मभूमी आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अडतीस मित्रांनो, आशिया खंडातील सर्वात मोठा देश कोणता आहे? आशिया खंडातील सर्वात मोठा देश कोणता आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे भारत. भारत काय मित्रांनो आशिया खंडातील सर्वात मोठा देश आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस मित्रांनो, डॉक्टर आंबेडकर यांनी कोणत्या मंदिरात सत्याग्रह केला होता? डॉक्टर आंबेडकर यांनी कोणत्या मंदिरामध्ये सत्याग्रह केला होता? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे काळाराम मंदिरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सत्याग्रह केला होता. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चाळीस मित्रांनो, कर्कश या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखायचा आहे. कर्कश या शब्दाचा विरुद्धार्थी आपला शब्द ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे मधुर. कर्कशचा विरुद्धार्थी काय मित्रांनो? मधुर. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकेचाळीस मित्रांनो, हातातोंडाशी गाठ पडणे या वाक्यप्रचाराचा अर्थ सांगायचा आहे. हातातोंडाशी गाठ पडणे या वाक्यप्रचाराचा आपला अर्थ सांगायचा आहे. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे जमतेम खाण्यास मिळणे. काय मित्रांनो? जमतेम खाण्यास मिळणे याचा अर्थ काय? हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बेचाळीस मित्रांनो, हडप्पा संस्कृती प्रथम कोणत्या वर्षी सापडलेली आहे? हडप्पा संस्कृती प्रथम कोणत्या वर्षी सापडलेली आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे एकोणीसशे एकवीस साली ही हडप्पा संस्कृती प्रथम सापडली गेलेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक त्रेचाळीस मित्रांनो, रावतभाटा हा अणुविद्युत प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये आहे? रावतभाटा हा अणुविद्युत प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे राजस्थान या राज्यामध्ये रावतभाटा हा अणुविद्युत प्रकल्प आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौवेचाळीस मित्रांनो, रोम शहर कोणत्या नदीच्या काठी वसले आहे? रोम शहर कोणत्या नदीच्या काठी वसलेले आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे टायबर. टायबर नदीच्या काठी रोम हे शहर बसलेले आहे म्हणजे वसलेले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचेचाळीस मित्रांनो, भारतामध्ये राष्ट्रीय मानव हक्क आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी झालेली आहे? भारतामध्ये राष्ट्रीय मानव हक्क आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी झालेली आहे? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे एकोणीसशे त्र्याण्णव साली ही राष्ट्रीय मानव हक्क आयोगाची स्थापना झालेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. असे होते मित्र आपले पंचेचाळीस प्रश्न अत्यंत महत्त्वाचे, वारंवार परीक्षेला विचारले जाणारे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.